ज्या पद्धतीने उन्हाचा तडाखा वाढलेला आहे, त्यामुळे अर्थातच पाण्याचं कन्झम्पशन लोक सुद्धा करतायत आणि तलाव आणि इतर ठिकाणी असलेलं पाणी जे आहे त्याचं बाष्पीभवन सुद्धा होतं. परंतु आपल्याकडे किती पाणी आहे ते पाहून पिकाची लागवड करायला पाहिजे. आणि मग प्यायला पाणी हे प्रथम हे ठरलेलं आहे आपलं, त्याच्यावर तडजोड नाही, बाकी सगळं नंतर. प्यायला पाणी देऊन लोकांना वाचवा हा महत्वाचा. मी येवल्याला सुद्धा आमच्या मिटिंग घेतली आणि म्हटलं असं आहे, पाण्याचा दुरुपयोग जिथे जिथे चालू आहे ते ताबडतोब थांबवा. आमचा सुद्धा एक प्रश्न जो आहे, जो पिण्याच्या पाण्यासाठीचा आम्ही 2 वर्ष झगडतोय येवल्याच्या पिण्याच्या पाण्यासाठी, तो मंत्रालयामध्ये शेवटच्या स्तरावर आहे. हाय पॉवर कमिटी जी आहे त्यांची काय अजून परवानगी, मुख्यमंत्र्यांनी लिहिलं की ताबडतोब करावे म्हणून, एकनाथराव शिंदेंनी पण लिहिलं ताबडतोब करावं. पाण्याचा स्रोत कुठे आहे? पाईपलाईन टाकून मोकळे झाले आणि पाणीच नाही तिकडून. पण खाली जे काम करणारे जे इंजिनियर्स असतील, तिथले जे ग्रामसेवक असतील, त्यांनी लक्षात दिलं पाहिजे ना, पाईपलाईन इकडे नका टाकू, इकडे टाका, पाणी स्रोत इकडे आहे.